हाय, तुम्ही जर कोणाला सांगितलं की तुम्हाला गारगोट्या, चमकणारे दगड जमा करण्याचा छंद आहे, तर लोक तुम्हाला हसतील ना? पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की एका व्यक्तीने आपली नौदलातली नोकरी सोडून चक्क 40 वर्ष आपला हा छंद जोपासला आणि निरनिराळ्या प्रकारची रत्ने, क्रिस्टल, झिरकॉन, दुर्मिळ दगड जमा करून चक्क त्याचं संग्रहालय बनवलं. नमस्कार, मी रितुजा आणि Muktayan या चॅनलवर आपलं स्वागत आहे. सिन्नरमध्ये मला दोन अतिशय सुंदर अशा गोष्टी पाहायला मिळाल्या. त्यापैकी एक म्हणजे गोंदेश्वरचं महादेव मंदिर, ज्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, आणि दुसरं म्हणजे गारगोटी संग्रहालय. हे संग्रहालय क्रिस्टल वर्ल्ड या नावानेही ओळखलं जातं. तर या संग्रहालयात नक्की काय काय आहे ते आपण व्हिडिओद्वारेच पाहू.
गारगोटी या शब्दाचा अर्थ मराठीत खडे किंवा दगड असा होतो. दिनांक 26 एप्रिल 2001 रोजी माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते या संग्रहालयाचं उद्घाटन झालं. हे संग्रहालय सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6 पर्यंत चालू असते आणि संपूर्ण संग्रहालय पाहण्यासाठी किमान 1.5 ते 2 तासाचा वेळ हवा. 13,000 चौरस फूट क्षेत्रात पसरलेली ही एक मजली संग्रहालय इमारत 6 वर्षाच्या कालावधीत बांधण्यात आलेली आहे. या संग्रहालयात आपल्याला मंत्रमुग्ध करणारे झिओलाइट्स पाहायला मिळतात. झिओलाइट हा शब्द ग्रीक शब्दापासून आला आहे, झेन आणि लिथोस, ज्यांचा अर्थ अनुक्रमे उकळणे आणि दगड असा होतो. झिओलाइट चित्तथरारक रंग आणि नाजूक संरचनेची एक अलौकिक निर्मिती. सिलिकेट खनिजांचा एक गट गरम केल्यावर पाणी बाहेर काढतो आणि नैसर्गिक प्रक्रिया होऊन झिओलाइट्स तयार होतात. संग्रहालयात प्रवेश करताच मध्यभागी मंत्रमुग्ध करणारी भारत मातेची मूर्ती दिसते. ही मूर्ती शिल्पकार मदन कर्दे यांनी बनवलेली आहे. 8.5 फूट उंच असणाऱ्या या मूर्तीमध्ये भारत माता सिंहावर विराजमान असल्याचे दिसते. इथे आपल्याला अजंतामध्ये सापडलेले स्वयंभू गणेशजी पाहायला मिळतात. तसेच क्वार्ट्स मधून काव केलेले शिवलिंग आणि गणेशजी अशा अनेक मूर्त्या पाहायला मिळतात. या संग्रहालयाचे दोन मुख्य विभाग आहेत. तळमजल्यात दख्खनमधील सर्वोत्तम भारतीय झिओलाइट्स आणि खनिजे आहेत, तर पहिल्या मजल्यावर the Prestige गॅलरीमध्ये जगभरातून मिळवलेल्या रत्ने आणि खनिजांचा संग्रह आहे.
या संग्रहालयातील प्रत्येक झिओलाइट खनिज जवळजवळ 65 दशलक्ष वर्ष जुने आहे. आता ही इतकी सगळी नैसर्गिक खनिजे आणि दुर्मिळ दगड कोणी आणि का संग्रहित करून ठेवले असतील बरं? तर या गारगोटी संग्रहालयाची स्थापना के. सी. पांडे यांनी केली असून त्यांच्या 40 वर्षाच्या खनिज संशोधनाचे प्रदर्शन आपल्याला इथे पाहायला मिळते. 1960 मध्ये उत्तर प्रदेशातील गोंडा येथे जन्मलेले पांडे हे भारतीय नौदलात काम करत होते. महाराष्ट्रात त्यांच्या पोस्टिंग दरम्यान त्यांनी त्यांच्या पोस्ट जवळील क्रशर खाणींमधून झिओलाइट्स आणि खनिजे गोळा करायला सुरुवात केली. जगातील सर्वात मोठा मेळा म्हणजेच ॲरिझोनाच्या टक्सन येथे आयोजित रत्ने, खनिजे आणि जीवाश्म प्रदर्शनाला भेट देणे हा पांडेंसाठी एक महत्त्वाचा टप्पा होता. 1993 मध्ये के. सी. पांडे यांनी इंटरनॅशनल मार्केटमध्ये त्यांच्या संग्रहाचा बिझनेस करण्यासाठी नौदलातून लवकर निवृत्ती घेण्याचा पर्याय निवडला. त्यांनी त्यांच्या खनिजे आणि जिओलाइट्स गोळा करण्याच्या छंदाचे रूपांतर त्यांची निर्यात कंपनी सुपर्ब मिनरल्स इंडिया या व्यवसायात केले आणि पूर्ण वेळ ते या व्यवसायाला देऊ लागले. ही कंपनी तेव्हापासून जगातील भारतीय जिओलाइट्स आणि खनिजांचे सर्वात मोठे डीलर म्हणून उदयास आली. या व्यवसायाच्या यशानंतर पांडे यांनी गारगोटीसह भारताला त्यांचे पहिले आणि एकमेव रत्न आणि खनिजे संग्रहालय दिले. भारतातील विविध भागातून खनिजे गोळा करून या संग्रहालयात ठेवलेली आहेत. यामध्ये मुख्यतः सह्याद्री पर्वतरांग, महाराष्ट्र, मध्य प्रदेश व राजस्थान यांचा समावेश आहे. काही खनिजे 100 कोटी वर्षांहूनही अधिक जुनी आहेत. हे ठिकाण जिओलॉजी म्हणजेच भूविज्ञान शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूपच उपयुक्त आहे. इथे रत्नांची उत्पत्ती, प्रकार, वापर आणि वैज्ञानिक माहिती दिली जाते. इथे आपल्याला निसर्गातील अद्वितीय चमत्कार अनुभवता येतो असंही म्हणता येईल. हा आपण पाहत असलेला नेत्रदीपक आणि अतिशय सुंदर हा संग्रह पुण्यातला आहे. हे पुण्यात सापडलेले कॅव्हेनसाइट्स आहेत. या ठिकाणी आपल्याला अहमदनगरमधील अपोफिलाइट, पुण्यातील कॅव्हेनसाइट, श्रीलंकेतील नीलमणी, कॅलिफोर्नियातील ॲक्च्युअल गोल्ड, चंद्र आणि मंगळावरचे खडकांचे तुकडे, गुजरातमधील डायनासोरचे जीवाश्म आणि टायटॅनिक मधला कोळसा असे अनेक प्रकार पाहायला मिळतील. कार्व केल्या गेलेल्या बाळकृष्ण आणि गणेशांच्या मूर्तीही अगदी मंत्रमुग्ध करणाऱ्या आहेत. या म्युझियमने भारताचा अभिमान, सरस्वती पुरस्कार आणि सिन्नर गौरव असे अनेक पुरस्कार जिंकलेले आहेत. हा संभाजीनगरमध्ये सापडलेला अपोफिलाइट एका साबुदाण्याच्या फेण्यासारखा दिसतो ना?
एकूण काय तर या म्युझियममध्ये पाऊल ठेवल्यापासून बाहेर निघेपर्यंत आपण एखाद्या काल्पनिक जगात असल्यासारखं वाटतं आणि ट्रस्ट मी, ते जग खरंच खूप सुंदर आहे.
अदर प्लेनेट्स का ये स्लाइस काटा हुआ है। ये शार्क मैगलाडोन का टीथ है, नाम सुने मेगलाडोन।
तुम्ही जर गारगोटी म्युझियमला व्हिजिट केलात तर इथे वीरेंद्र दुबे नावाचे एक सर आहेत, ज्यांनी आम्हाला अतिशय सुंदर माहिती सांगितली. आपण थोडीशी माहिती या म्युझियमबद्दल त्यांच्याकडूनच ऐकूया. सर प्लीज़, आप थोड़ा सा म्युझियम के बारे में बता दीजिए प्लीज़.
एक्चुअली ये जो gargoti museum है ये प्राइवेट म्यूजियम है। इस म्यूजियम के फाउंडर हैं मिस्टर केसी पांडे, और मिस्टर पांडे का एक्चुअली ये इंडिविजुअल हॉबी है। लास्ट 48 ईयर्स से ये मिनरल का कलेक्शन उनका चल रहा है। 2001 में एक्चुअली एस्टैब्लिश किया उन्होंने म्यूजियम को।
ओके.
और मोस्टली जो कलेक्शन यहाँ पर है 80% महाराष्ट्र, 10% अदर स्टेट और 10% कलेक्शन इंटरनेशनल है म्युझियम के अंदर। और एक्चुअली क्या है, लोकल पीपल ये जो भी हम लोग यहाँ डिस्प्ले में जैसे कोई भी मिनरल देख रहे हैं, यहाँ पे लोकल इसको नाम दिया जाता है गारगोटी।
Okay, thank you so much sir, thank you so.
याशिवाय या संग्रहालयाच्या पहिल्या मजल्यावर एक दुकान देखील आहे, जिथे विशेष दगडी संग्रहणीय वस्तू, जेम्सपासून बनवलेले अलंकार, हस्तकला जसे की रत्न, वृक्ष, जपमाळ, दागिने, गोमेद आणि इतर हस्तकलेच्या वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. इथे तुम्ही आपल्याला हवी तशी शॉपिंगही करू शकता.
तर मग gargoti museum तुम्हाला कसं वाटलं हे कॉमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणासोबत. तोपर्यंत thank you so much.